श्री विठ्ठल. आपण रवी भाऊ यांच्या शेतामध्ये आहोत आणि आज एक मोठं पर्व आहे बघा. रवी भाऊनी आपल्या बाळाचं नाव ठेवायचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांच्या शेतामध्ये ठेवलेला आहे. आणि बाळाचं नाव ठेवायचं म्हटलं की आपल्या एक हिंदू संप्रदायामध्ये मन आहे आणि रूढ पडलेले परंपरेनुसार की थोड्या घुगुऱ्या, ताई त्या घुगुऱ्या कशाच्या असायच्या? हरभरे, हरभरे आणि गहू. मग हरभरे आणि गहू तर मला वाटतं ते चार पाच किलोचं करीत असताल नाही का?
हो,
आणि तुम्ही किती केलं भाऊ आज हे अन्नदान? मला वाटतं पूर्ण गाव चुलबंद होतं ना?
पूर्ण गाव चुलबंद.
आणि किती आहे गावाची लोकसंख्या?
गावाची आहे सहा हजार लोकसंख्या.
बघा, सहा हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि ते पूर्ण गाव आज चुलबंद जेव घातलं. आणि गावामध्ये थोडी अडचण आहे बघा आणि गावकरी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भोजन करता आले.
हम्म.
कॅमेरामॅन थोडं दाखवा, याला वन भोजन बी म्हणता येईल. बघू शकता आपण, आमच्या पूर्णेचा पवित्र तीर आहे आणि पवित्र अशा तीराला हे महापंक्तीचा कार्यक्रम झाला. आता बाळाचं नाव ठेवणे, माऊलीच्या भाषेमध्ये सांगायचं झालं, माऊली म्हणतात की उपजल्या बालकाशी आणि नामची नाही तयापाशी, ठेविल्या नावाशी ओदेत उठे. जन्मलेल्या बाळाला नावच नसते का बाई? ताई बाळ जन्मलं त्यावेळेस म्हणलं कोणी बाई नाव घेऊन याच नाही ना, कोणालाच नाही, तुम्हाला बी नाही आणि आम्हाला बी नाही. उपजल्या बालकाशी नामची नाही तयापाशी आणि ठेविल्या नावाशी ओदेत उठे. जे नाव ठेवलं त्या नावाने बाळ ओदेत येतं. त्या न्यायाप्रमाण आपण बाळाचं नाव बारा बारा दिवसात ठेवतो नाही का? या इकडून या पाठीमागून. किती दिवसाला ठेवतो? बारा दिवसाला. पण आता किती महिन्यात झाला, किती वर्षात झाला?
आठ वर्षाचा होता.
बघा, आठ वर्षात झाला आहे. आणि त्याला आता सर्व काही कळतं. मला वाटतंय महाराज दत्ता महाराज आले तर असं एका मदलासा आईनं बाळाला उपदेश केला होता, बाळाचं बारा दिवसामध्ये नाव ठेवण्यापेक्षा या वयातच नाव ठेवायला पाहिजे.
हो.
वास्तविक आता आपण वाढदिवस करतो नाही का, पण वाढदिवस करतो पण ते किती लहान व्हायला याची आपल्याला आठवण नाही. आहे का आठवण? दिशे दिशे दिवसांदिवस त्यांचं आयुष्य कमी होतं हे आपल्याला समजत नाही. पण मदलासाने असा काहीतरी एक बाळाला उपदेश करतात, तशी आई बाळाला आपल्या उपदेश करते अन्नदानाच्या निमित्तातून. आणि रात्री सुद्धा भजन झालं नाही का,
रात्री भजन होतं.
नामचिंतन सकाळी चार वाजेपर्यंत, रात्री हरिपाठ जागर, सकाळी काकडा. आणि आईने असा एका मदलासात आईने असा एक उपदेश केला होता बाळाला, ते एक तुम्हाला प्रमाण आठवतं का?
हो महाराज.
म्हणा मग.
हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, रव रव दुर्गंधी रे, अमंगळ तिचा सांधा, वरी चर्म घातले रे, कृमी कीटकाचा सांधा, स्मरते हरिहारा शरण जाई गोविंदा, पैदे मदलासा सोहम जो जो रे बाळा, हरियेशे मदलासा सोहम जो जो रे बाळा.
धन्यवाद महाराज, तुम्ही पण धानूरून आलात आणि आमच्या रवी भाऊच्या रवी भाऊच्या या ठिकाणी हकेला हो देऊन किती मोठं अंतर कापून आलात. आता अंतर सर्वच आपण कापायलो होता, पण ते विनाकारण चाललंय. रात्री महाराज भजनाला आले, आता पण एक मदलासानी जो आपल्या बाळाला उपदेश केला तो उपदेश सांगितला. पण दादा, आपल्या आता बाळाचं काय नाव ठेवणार आहेत आपण?
आता त्याला असं नाव आर्यन आहे, पण आम्हाला त्याचं कृष्णा नाव ठेवायचं आहे.
वा वा वा.
त्याच्यासाठी हे भोजन हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
वा, धन्यवाद. कृष्णा नाव फार छान आहे बघा. एकदा याच्यासाठी टाळ्या वाजवा मला वाटतं नाही का. कृष्णा की जय हो. वा वा वा. बाळ ऐक, तुझं नाव कृष्णा आहे आता. हा वा, छान आहे. आणि हे बघा, ही माया आहे प्रत्येकाला. या मायेमोहामध्ये प्रत्येकच जीव अटकलेले येत. एक बाळ आईच्या उदरामध्ये बारा वर्ष थांबलं. दर्शकांना हे सांगायचे मला. आणि बारा वर्षाच्या नंतर ते आईच्या उदरातून बाहेर आलं आणि जसं बाहेर आलं तसंच पळू लागलं. तुम्ही म्हणसाल कसं पळालं, तर ते बारा वर्ष थांबलं होतं. कशाच्या भीतीने?